सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आरुषीला Project S नावाची एक गुप्त फाईल मिळते, जी आरुष आणि त्याची एक जुनी ओळख संध्या यांच्यातील गूढ संबंध उघड करते. कनिका कॉलेजमधील अन्यायामुळे अस्वस्थ असूनही स्वतःला उभं करत आहे. कुणाल तिला खंबीर साथ देत आहे. आरुष अजूनही काही लपवत आहे, पण आरुषी आता थांबणारी नाही. सकाळचं ऊन हळूच गालावर आलं तरी आरुषी अजून विचारात होती. हातात ती Project Sची फाईल, डोळ्यापुढे आरुषचा चेहरा आणि मनात द्वंद्व. एकेकाळी मी ज्या पुरुषावर प्रेम केलं तो इतका अपरिचित वाटण्यापर्यंत कसा पोहोचला? तिच्या डोळ्यातून अश्रू गळू लागतात, पण तिनं स्वतःशीच ठरवलेलं असतं, मी आता हसणं विसरणार नाही. ती त्या क्षणी आरुषच्या जुन्या आठवणी काढते. त्याचं पहिलं पत्र, ती पहिली घरगुती दिवाळी आणि त्यांच्यामधलं मौन. त्या प्रत्येक भिडण्यामागे अजूनही माझं प्रेम आहे, ती स्वतःशीच पुटपुटते. कनिका तिच्या खोलीत अभ्यास करत बसलेली. विचार चिंधड्यागत उडत होते. कॉलेजमधली गोष्ट, ताईचं एकटं जाणं आणि स्वतःचं भविष्य. तेवढ्यात कुणाल तिच्यासाठी ताक ठेवायला येतो. गोडपणे म्हणतो, तुला माहीत आहे, जेव्हा सगळं गडबड वाटतं तेव्हा आपलं आयुष्य पुन्हा जगता येतं, एखाद्या विश्वासूंसोबत. कनिका त्याच्या डोळ्यात बघते. त्याचं बोलणं सहज वाटतं, पण त्याचा स्पर्श मनापाशी जाऊन भिडतो. त्या संध्याकाळी दोघं एकत्र बाहेर बसून गप्पा मारतात. पाऊस सुरू होतो. क्षणात गारठा. कुणाल तिला झाकण्यासाठी शर्ट काढून तिच्या खांद्यावर ठेवतो. कनिका थोडीशी नजरेखाली ओढते. शब्द न म्हणता आभार मानते. बिझनेस ट्रिपवर पोहोचलेला आरुष रेस्टॉरंटच्या खोलीत अस्वस्थ. संध्याच्या जवळीकतेला तो कधीच नकळत्या भावनेनं परवानगी देऊन बसलाय. पण आता त्याला जाणवतंय, जे आपण हरवतो त्याचं मोल नंतर उलगडतं. आरुषीचा चेहरा, तिचं कुलपासारखं मौन, डोळ्यातला संदिग्ध विश्वास, सगळं त्याच्या मनात झाकोळ करतं. तो संध्याला स्पष्टपणे सांगतो, मी जसं वाटत होतं तसं राहिलेलं नाही. मला माझं कुटुंब परत जिंकायचंय, त्याच्यासाठी मी काहीही करेन. संध्या शांतपणे हसते, पण तिच्या डोळ्यात सूचक सावली दिसते. रात्री आरुषी गच्चीवर चहाचा कप घेऊन बसते. तिने स्वतःचं काही जुनं लिखाण वाचायला घेतलेलं. त्यातलं एक वाक्य थांबतं. मी तुझ्या स्पर्शात मला विसरले होते. आता मी माझ्या अस्तित्वात तुला विसरणार आहे.
तिचा आत्मा हलकासा हसतो. आज अनेक दिवसांनी तिला स्वतःचं अस्तित्व उलगडतं. ती स्वतःसाठी एक निर्णय घेते. मी आरुषसाठी वाट बघेन, पण त्याच्या आधी मी स्वतःला शोधेन. दुसऱ्या दिवशी कुणाल कनिकेला म्हणतो, माझं हृदय तुझ्यावर विश्वास ठेवण्याच्या आतच हरवलं होतं गं. कनिका त्याला थांबवते, तिच्या डोळ्यात पाणी, पण स्वर शांत. कुणाल, तू माझं पहिलं प्रेम नसशील, पण तूच खरं प्रेम असशील. क्षणभर एक नाजूक शांतता. मग कुणाल तिचा हात धरतो, हळुवार, संयमित. त्या दोघातला ओलावा आता प्रेमाच्या शुद्ध गंधासारखा. आरुष घरी परततो. आरुषी दारात उभी असते. एकमेकांकडे पाहत राहतात काही क्षण. संवाद न शब्दात. आरुष पुढे येतो, सडेतोड सांगतो, माझ्याकडून चूक झालीये, पण माझं प्रेम खोटं नव्हतं. फक्त मी त्याला विसरून दिलं होतं. आरुषी, मी तुला क्षमा देणार नाही, पण कदाचित परत शिकवेन. प्रेम म्हणजे केवळ शरीर नाही, तर आत्म्याचं संयमित असणे आहे. तेवढ्यात मुलं पळत बाहेर येतात, बाबा म्हणत. आरुष त्यांना मिठीत मारतो आणि त्यांच्या हसऱ्या आवाजात एक कुटुंब परत एकत्र यायला सूर लागतो. आरुषी बेडरूमच्या कोपऱ्यात बसलेली, गाढ विचारात. समोर आरुषचा लॅपटॉप, त्यात उघडलेली Project Sची फाईल. ती शांतपणे पान चिटकलेल्या डायरीकडे नजर टाकते. पहिलं पान, त्या दोघांचा फोटो. हाती ती डायरी, चेहऱ्यावर कातर स्मित. तुझं प्रेम अजून माझ्या वेणीच्या गंधात आहे. प्रश्न इतकाच, तू अजून ते शोधतोय का? रेस्टॉरंटमध्ये संध्या समोर बसलेली. तिचा चेहरा शांत, पण डोळ्यात काहीतरी खदखदत आहे. संध्या, आपण ही एकतर्फी टूर नको ना करू. Project Sमध्ये तू सहभागी होता की फक्त स्पेक्टेटर? आरुष, Project S तो केवळ व्यापार होता. पण आता माझं मन त्या कागदांशेजारी उभं नाही. माझं आयुष्य आरुषी आणि मुलं. पेपरांऐवजी त्यांचं हसणं मला हवंय. संध्या दीर्घ श्वास घेते. मोठा बदल केलास, पण उशीर झाला नाहीये असंच समजते. कनिका अभ्यासाच्या नावावर लायब्ररीत, मात्र तिचं लक्ष कुठेच नाही.
तेवढ्यात कुणाल येतो, हातात कॉफी, दोन स्टूल आवडतो. कुणाल, तू इतकी गप्प का आहेस? कनिका, सगळं अंगात दाटून आलंय, एकटी वाटते. घरी खूप स्फोटक शांतता आहे. कुणाल, तुला जाणवतंय ना, मी कायम तुझ्या बाजूला आहे. कनिका शांतपणे मान हलवते, हो, पण. एक पळभर शांतता, मग कानामध्ये थोडीशी सळसळणारी गूढ ऊर्जा. घरी परतलेली आरुषी स्वतःच्या खोलीत आरुषचं जुनं गिफ्ट बॉक्स बाहेर काढते. एक वेळची प्रेमाची आठवण, एक छोटंसं लॉकेट आणि त्यात तिचा फोटो. ते पाहता पाहता ती स्वतःशी म्हणते, कदाचित प्रेम हरवलंय, पण मी नाही. मी पुन्हा तयार होते, स्वतःसाठी आणि कदाचित त्याच्यासाठीही. त्या रात्री ती एक नवीन डायरी सुरू करते, तिच्या मनातील पुनर्जन्म. 2 दिवसांनी आरुष घरात प्रवेश करतो. आरुषी दारात उभी. ते फारसं काही बोलत नाही, एक कोरडी नजर होते, पण त्यात काही पुरातन ओलावा. आरुष, मी घाबरलो होतो एकटं होणार म्हणून, म्हणून चुकीचं केलं. आरुषी, तू मुखवटा घातलेला नव्हतास, पण मी डोळे मिटले होते. तो पाठीमागे वळतो, पण आरुषी हळूच म्हणते, चूक ही फक्त शिक्षा मिळवण्यासाठी नसते, ती स्वतःला शोधण्यासाठीही असते. कनिका आणि कुणाल हॉस्टेलच्या गच्चीवर हातात रबर बँडचं दोघं फ्रेंडशिप बँड करतायत. कनिका, हे प्रेम आहे का? कुणाल, मी अजून काही बोललो नाही, तरी तुला ते विचारावंसं वाटतंय, म्हणजे काहीतरी होतंय ना? कनिका त्याच्या खांद्यावर डोकं टेकवते. कनिका, माझं आयुष्य पुन्हा सुरू होतंय आणि मला डर वाटत नाही. ते क्षणभर तिथेच थबकतात. साक्षात दोघांचं होतंय काहीसं, शब्दाविना परिभाषित. आरुषी आणि आरुष एकत्र रात्री बाल्कनीत, मुलं झोपलेली. आरुषी, माझ्यातलं प्रेम अजून संपलेलं नाही, पण आता ते मला सांभाळायला आलंय. आरुष, मी तुझी ओळख हरवली होती, आता शेवटचा प्रयत्न करू दे तुझ्या परवानगीने. आरुषी, पुन्हा प्रेम करताना विसर आणि क्षमा याच्यातील सीमा पार करायला लागेल. आरुष तिचा हात धरतो, हलक्या थरथरणाऱ्या हातानं प्रेमाचं तापमान जाणवतं. कशी वाटली कथा? कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.